माझ्या प्रिय भक्तांनो, माझ्या लाडक्या बाळांनो, गुरुचरित्र पारायणाचे हे नियम पाळले तर तुमचं गुरुचरित्र पारायण अतिशय पवित्र रीते रीतीने आणि खूप छान फलप्राप्ती होईल त्याची. तर अवश्य हे महत्त्वाचे नियम पाळा आणि गुरुचरित्र पारायण मनोभावे करा. गुरुचरित्र पारायण तुम्ही केव्हाही करा करा. तुमच्या मनात श्रद्धा असेल तेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला बसू शकतात. फक्त मनात भगवंताविषयी भाव असावा आणि श्रद्धा असावी लागते. गुरुचरित्र पारायण काळामध्ये तुम्हाला काय खावे नाही मी ते आज सांगणार आहे आणि काय खावे ते पण नीट ऐकून घ्या. गुरुचरित्र पारायणात फळे, दूध, एकच धान्य म्हणजेच गहू किंवा चपाती गव्हाची हे एकच खाऊ शकतात. पालेभाज्या खाताना त्यात शेपू आणि मेथी, कांदा, लसूण सोडून इतर काहीही खाऊ शकतात. कंदमुळे, गाजर, काकडी, सुरण, घेवडा यांची भाजीसुद्धा चालते. मनात कुठलीही शंका न आणता तुम्ही गुरुचरित्र पारायण एक नित्यनियमाने करत चला. सर्व प्रकारच्या डाळ, कांदा, लसूण, मैदा, पित्तकारक पदार्थ यात खाऊ नका, कारण की हे उग्र असतात आणि आपला स्वभाव खूप तांबेळ बनवतात, म्हणजेच रागीट बनवतात. म्हणून हे ज्या वस्तू आहेत त्या अजिबात खाऊ नका. गुरुचरित्र पारायण करताना हे पाच महत्त्वाचे नियम नक्की पाळावे बाळांनो. श्री गुरुचरित्र पारायण वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला एकाग्र मन करून आणि एकच वेळ वाचन ठेवून पूर्ण करावे. वाचण्यापूर्वी रोज दत्त महाराजांच्या फोटोची व पूजेची पूजा करून एक माळ श्री गायत्री मंत्र, एक माळ कुलस्वामिनीचा मंत्र आणि एक माळ आपला स्वामींचा मंत्र जाप करावा. गणपत गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथीचं वाचनाला सुरुवात करावी. वचन एका लयीत करावे आणि एकाग्र मन करून शांत मनाने करावे. वाचन करत असताना कोणाशी बोलू नये आणि बसलेल्या जागेवरून उठू नये. पूर्ण वाचन झाल्याशिवाय कोणाशी न बोलता पूर्ण वाचन दत्त महाराज ऐकत असतात. वाचन करताना दिवा प्रज्वलित केलेला असावा, कारण अग्निसाक्षी असते वाचन करताना, म्हणून आपलं पारायण अग्निसाक्षीच्या रूपाने दत्त महाराज सुद्धा ऐकत असतात आणि त्यामुळेच आपल्याला दत्त महाराज फलप्राप्ती देतात. आपलं निर्विघ्न जे पारायण असतं ते पूर्ण व्हावं यासाठी चार श्वान आणि एक गाईचा घास नक्की काढावा आणि दत्त महाराजांचा पोथी वाचनानंतर एक नैवेद्य दत्त महाराजांचा आणि एक गाईचा रोज नैवेद्य दाखवावा, कारण की श्रद्धेने आणि मनाने जो आपण पारायणाचा जो कालावधी असतो तो आपला पुण्यवान असतो. म्हणून आपल्याकडून जितकं चांगलं पुण्य होईल त्याचा विचार करूनच पारायणाला महत्त्व द्यावे आणि पा आपलं दिलेले महत्त्व ते दत्त महाराज आपल्याकडून करून घेतात. म्हणून दत्त महाराजांचं पारायण कधी वाया जात नाही, त्याचे एक हजार एक टक्के फळप्राप्ती आपल्याला होते. म्हणून कुणाच्याही मनात वाईट विचार आणून दत्तपारायण करू नका. दत्तपारायण आपल्या स्वच्छ मनाने करा आणि चांगले करा. शुभम भवतु.